सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये जास्त आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे इडली. इडली बनवायला खटपटही जास्त करावी लागते, पण आज मी तुम्हाला नेहमीप्रमाणे डाळ तांदूळ न भिजवता इडलीचा रवा वापरून इडली कशी बनवायची हे दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता ही इडली किती पांढरी शुभ्र, जाळीदार आणि अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत दिसत आहे. आणि इडली रवा वापरून केलेली इडली ही नेहमीच्या इडलीपेक्षा जास्त फुलते आणि जाळीदारही बनते. शक्यतो साऊथ इंडियाच्या हॉटेलमध्ये इडली रवा वापरूनच इडली बनवली जाते. ही बनवायलाही सोपी आहे आणि चवीला सुद्धा जास्त छान लागते. तुम्ही पाहू शकता इडली इतकी मऊ आहे की एका बोटाने सुद्धा तुटू शकते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इडलीला काय साहित्य लागते ते पाहूया. इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने सेम तीन वाट्या इडली रवा घेतला आहे. इथे मी पाव वाटी पोहे घेतले आहेत आणि एक चमचा मेथीचे दाणे सुद्धा घेतले आहेत. आता मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगत आहे. उडदाची डाळ मी एकशे पंचवीस ग्राम घेतली आहे, इडलीचा रवा पाचशे ग्राम आहे आणि चार चमचे पोहे घेतले आहेत आणि एक चमचा मेथी दाणे घेतले आहेत. हे अगदी अचूक प्रमाण आहे. चला आता इडलीचं पीठ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हा रवा मी एका पातेल्यात काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हा इडली रवा अशा प्रकारे दिसतो आणि हा तांदळापासूनच बनवला जातो आणि हा रवा तुम्हाला डीमार्ट किंवा किराणामध्ये सहज मिळेल. आता इडलीचा रवा मी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. रव्यामध्ये पाणी टाकून पाच मिनिटे तसाच ठेवायचा, म्हणजे रवा खाली बसेल. जर तुम्ही लगेचच पाणी ओतायला जाल तर रवा सुद्धा पाण्यासोबत वाहून जाईल. आता इथे एका भांड्यात मी उडदाची डाळ घेत आहे आणि त्यात मेथीचे दाणे सुद्धा टाकत आहे आणि पोहे सुद्धा टाकायचे. पोहे घातल्यामुळे छान बाइंडिंग येतं. या तिन्ही वस्तू मी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे मी डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यातलं पाणी सुद्धा काढून टाकलेलं आहे आणि रव्यामधलं सुद्धा शक्य होईल तितकं पाणी मी काढून घेतलं आहे. आता इथे आपल्याला डाळीमध्ये दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि डाळ मी चार तास भिजत ठेवणार आहे. आता मी रवा सुद्धा भिजत घालणार आहे. त्यासाठी रवा मी या पातेल्यात काढून घेतला आहे. रवा भिजवण्यासाठी मी दुप्पट पाणी घेतले आहे. इथे मी तीन वाटी रवा वापरला आहे म्हणून मी सहा वाट्या पाणी घालणार आहे आणि हा रवा सुद्धा मी चार तास भिजत घालणार आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मी चार तास बाजूला ठेवून देत आहे. चार तास झाले आहेत. आता रवा आणि डाळ छान भिजले आहेत. इथे मी रव्यातील पाणी काढून टाकले आहे व डाळीतील पाणी एका पेल्यात काढून ठेवले आहे. जर पाणी कमी पडलं तर या पाण्याचा वापर मी पुढे करणार आहे. आता डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी दिसली पाहिजे. अगदी बारीक अशी मी डाळ वाटून घेतली आहे आणि इथे आपल्याला रवा वाटायची काहीच गरज लागत नाही. आता इथे जे मी डाळीची पेस्ट बनवली आहे ती रव्यामध्ये घालून घेत आहे. इडलीचा रवा वापरल्यामुळे त्रासही कमी होतो आणि वेळही कमी लागतो आणि इडलीचं टेक्स्चरसुद्धा अगदी छान जाळीदार बनतं. आता इथे मी रवा आणि डाळीची पेस्ट अगदी छान एकजीव करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण मला घट्टसर वाटत आहे म्हणून त्यात मी डाळीतील बाजूला काढलेले पाणी एक पळीभर घातलं आहे.
हे मिश्रण आपल्याला एकाच दिशेने फिरवत छान असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण असंच मी चार ते पाच मिनिटं फेटून घेणार आहे. असं केल्याने इडली खूप हलकी बनते. आता हे पीठ मी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे हे फर्मेंट होण्यासाठी दहा ते बारा तास लागतात आणि हे पीठ आपल्याला उबदार जागेत ठेवायचं आहे. तुम्ही हे पीठ वरून सुद्धा कपड्याने सुद्धा बांधून ठेवू शकता. दहा ते बारा तास झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छान फुललेले आहे. आता हे पीठ आपण हलवून बघूया. तुम्ही पाहू शकता किती हलकं फुलकं हे पीठ तयार झालेलं आहे. असं पीठ तयार झालं की समजायचं आपलं पीठ अगदी बरोबर तयार झालेलं आहे. अशा पिठाची इडली अगदी हलकी फुलकी आणि मऊ लुसलुशीत बनते. आता यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इडली बनवण्यासाठी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. चला इडली बनवायला सुरुवात करूया. आता इडलीच्या साच्यामध्ये मी चमच्याच्या साहाय्याने एक एक थेंब तेल घालत आहे. तेल लावणं गरजेचं आहे. तेल लावल्यामुळे इडली अगदी सहजपणे सुटते. आता हे तेल मी बोटाच्या साहाय्याने सगळीकडे व्यवस्थित पसरून घेत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी इडलीचं बॅटर या पात्रामध्ये घालून घेत आहे. बॅटर घालताना काठोकाठ घालायचं नाही, थोडीशी जागा बाजूला ठेवायची, कारण वाफ दिल्यावर आपली इडली पसरते आणि छान फुलते. अशाच प्रकारे इडलीचं बॅटर मी सर्व पात्रामध्ये घालून घेतलं आहे. तुमच्याकडे इडलीचं पात्र नसेल तर तुम्ही वाटीचा सुद्धा उपयोग करू शकता. आता हे पात्र हलकंसं आपटून मी बॅटर सेट करून घेत आहे. आता इथे मी इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे. आता हे इडलीचं पात्र मी एकावर एक रचून ठेवत आहे आणि हे एकावर एक ठेवताना लक्षात ठेवायचं की हे ते तीन छिद्र आहेत ते खालच्या इडलीच्या वर आले पाहिजेत. असं केल्याने इडलीची वाफ निघून जाते आणि इडलीवर पाणी साचत नाही. ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. आता हे मी झाकण लावून घेत आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटे इडलीला वाफ देऊन घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता हे मी झाकण काढून घेत आहे आणि इडली झाली की नाही हे सुरीच्या साहाय्याने चेक करून बघू. तुम्ही पाहू शकता इडलीला अजिबात बॅटर चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपली इडली तयार झालेली आहे. आता इडलीची वाफ दोन ते तीन मिनिटे जाऊन द्यायची, लगेच इडली काढायची नाही. जर इडली काढायची घाई केली तरी इडली तुटू शकते. इडलीवरची सगळी वाफ गेलेली आहे. आता इडली आपण काढून घेऊ. आता इथे मी चमच्याच्या मागच्या साहाय्याने इडली सोडून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इडली किती सहजपणे सुटली आहे. इडली सोडवण्यासाठी अजिबात जोर लावायची गरज लागली नाहीये. पाहू शकता अगदी जाळीदार इडली बनून तयार आहे आणि ही इडली अगदी मऊ लुसलुशीत आणि हलकी फुलकी बनलेली आहे. या प्रमाणामध्ये एवढ्या आकाराच्या चाळीस इडल्या बनतात. इडलीचा दुसरा घाणा उकडण्यासाठी सात ते आठ मिनिटच लागतात. तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत हलकी फुलकी पांढरी शुभ्र जाळीदार इडली बनून तयार आहे. इडलीचा रवा वापरून तुम्ही सुद्धा एकदा अशी इडली बनवून पहा. तर तुम्हाला आजची इडलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.